भरधाव कारने पादचाऱ्यास उडविले, 35 वर्षीय तरुण अपघातात ठार. अजिंठा बुलढाणा महामार्गावरील धावडा गावाजवळ रात्रीच्या सुमारास झाला अपघात. अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. आज दिनांक 11 डिसेंबर 2024 वार बुधवार रोजी सकाळी 8 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा येथे अजिंठा बुलढाणा महामार्गावर राष्ट्रीय महामार्गावर रात्री भीषण अपघात झालाय. अजिंठाकडून बुलढाण्याकडे भरधाव वेगात जाणाऱ्या मारुती स्विफ्ट कार क्रमांक MH 28 V 1661 या कारने धावडा येथील रहिवासी असलेल्या 35 वर्षीय तरुण दिलीप दामोदर सनांचे हा धावडा येथील बसस्थानकावर जय दुर्गा मेवाड हॉटेलवर लहानपणापासून वेटरचे काम करीत होता. नेहमीप्रमाणे तो त्या हॉटेलचे काम संपवून रात्री 9 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान आपल्या घरी जात असताना अजिंठा बुलढाणा या महामार्गावरून जात असताना या भरधाव वेगात आलेल्या मारुती स्विफ्ट कारने या तरुणाला उडवले आहे. हा अपघात एवढा भीषण होता की अक्षरशः 50 ते 60 फूट या तरुणाला या सुसाट मारुती स्विफ्ट कारने फरफटत नेले. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या काही हॉटेल चालकांनी कार थांबविली, तोपर्यंत कार चालक त्या ठिकाणाहून फरार झाला. यावेळी तात्काळ दिलीप सणांचे यांना उपचारासाठी बुलढाणा येथे घेऊन जात असताना रस्त्यात त्यांचा मृत्यू झाला. या अपघातामुळे संपूर्ण धावड्यासह परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. दिलीप सरणांसे हा आपल्या घर परिवारात एकुलता एक कमावता मुलगा होता. कसाबसा हॉटेलवर काम करून तो आपल्या संसाराचा गाडा हाकलत होता. मात्र काळाने त्याच्यावर घाला घातला. आणि विशेष बाब म्हणजे ही कार बुलढाणा येथील शिवसेना जिल्हाप्रमुखाची असल्याचे समोर आले असून या कारवर शिवसेनेचा लोगो सुद्धा आहे. या अपघाताबद्दल परिसरात तर्कवितर्क काढले जात आहेत. मात्र खरं काय ते आता पोलीस समोर आणणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. का पुन्हा एकदा या कार चालकाला निर्बंध लिहून पोलीस निर्दोष मुक्त करतील आणि एका घराला पोरके करतील का? त्या अपघातग्रस्त कुटुंबाला न्याय मिळेल का, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे, अशी माहिती नातेवाईकांनी दिली आहे. Ab Tak News Maharashtra साठी रिपोर्टर मुस्तफा पठाण, जालना.